काय करतो पिल्लू?
डोकं दाबतो.
डोकं दाबतो. काय लावतो ते तू? काय येते?
ते.
तेल आहे. मी म्हणलं माझं डोकं दुखतंय, तर त्यांनी बघा तेल आणले नवरत्न. मी ते सुदेश कधी लावत असतो ना माझ्या डोक्याला तेल, माझं डोकं दुखल्यावर मालिश करतो, तर ते म्हणतं घे मम्मी ते तेल. घेतलं त्याने तिथनं जाऊन, मी दिलं नाही तर. आणि बघा म्हणते मम्मी इथं बस, मी तुझी मालिश करतो, तुझं डोकं दुखतंय ना. मी त्याला म्हणलं पिल्लू माझं डोकं दुखतंय, मला तंग करू नको. हे बघा. आणि कसं करतो मालिश? मालिश कशी करतो?
हाताने.
हाताने करतो. दाखव. हां.
पद्धती नाही येणार.
हां बघा मालिश करतोय. त्याला मी असंच म्हणलं मुद्दामून, पिल्लू तंग करू नका तू आज मला, मम्मीचं लय डोकं दुखतंय. तर बघा झालं झालं मालिश करून.
खालं. तुझं साधं.
माझं झालं नाही ना अजून.
थांब.
काय चाललंय बघा, त्याला किती काळजी आहे माझी. मला माहिती आहे तो पूर्ण केसाचा गुतुडा करून टाकल. एकदा त्याने तसंच केलं तर पूर्ण केस असे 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 केले ते. म्हणून त्याला म्हणलेलं पिलू नको रे, नाही राहू दे, मी फक्त झोपते, मालिश नको करू. नव्हतं ऐकलं.
बस झालं का?
हां हां झालं ना, झालं ना.
थांब मी येतो.
झाली मालिश करून? नाही अजून? नाही म्हणते बाबा. झालं?
अजून नाही झालं.
अजून नाही झाली मालिश? मी त्याला इथं त्याचे कर हळू हा पडशील. आता सगळं गुतुडं करते केस.
पूर्ण जातो होत थोडं.
नको नको पूर्ण नको टाकू, संपून जाईल मग.
नाही जातो.
नको नको, बा झाली झाली मालिश. राहिलं पिलू मम्मीचं डोकं राहिलं, राहिलं ना मम्मीचं डोकं.
नाही अजून टाकते.
मग पाणी आण.
प्यायचे पाणी?
हा.
तिथं बॉटल ठेवली ना तुझी, धर.
त्याच्यात नाही.
आहे ना, आहे, मी भरून ठेवले, धर.
हो, ठेवले ते.
बरं पी, देते अजून.
हा.
बाय कर, बाय.
बाय.
मन मम्मीचं डोकं दुखते ना माझ्या, म्हणून मालिश करतो.
मी पाणी घेतो.
पी.
म्हणून पाणी जवळ टाकतो नाही.
पीच.
मामाची मालिश करतोय.
मालिश करतो मम्मीची तू?
हा. झोपतोय.
मग झोपणार आहे?
हा.
बरं, बाय कर, बाय.
बाय. मी उद्या येतो.
पडशील. हा, उद्या ये.
झोपतो या तरी झाली आहे.
<laughs> रात्र झाली. बरं, बाय.
बाय, मी उठेच होतो.
हा, उद्या ये.
उठेच होतो मी.
उद्या झोपतो?
हं.
बरं.